लहान ते
राजाभाई, तुम्ही भाव बोला, बाकीचं काही नका चावलं.
भाव का आता सहाशे रुपये लावून टाकायचे.
बरोबर आहे, लावा राजाभाई.
बोला राजाभाई.
आमचा नाही एवढा मार्केट, चारशे एक रुपये लावू शकतो आम्ही, याच्यावर नाही.
हा बस,
मीडियम माल आहे काका म्हणून सहाशे.
पण माल सॉफ्ट किती याचा विचार करा ना.
अहो हाय
चमक पाहा ना मालाला,
इकडल्या
नवा माल आहे
चमक.
मालावर नवी माल आहे म्हणून आमचे माल सॉफ्ट आहे आणि इकडल्या मालावर ठिपका आहे ना. मग आमच्या जर एकाच जाळीवर जर ठिपका तुम्हाला दिसला एखाद्या माल, बस मग थोडा लहान घ्या पण मग चोख घ्या.
काका, आम्ही माल पाहताना पाहूनच घेतो ना हो, आज थोडी नाही. मग आम्ही रेट देतो, मग चोखच माल घेऊ ना, हलका थोडी घेणार आहे, सांगा बरं.
सांगितलं ना मग आता घ्या करून त्याच्यात काय करायचं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेरा November दोन हजार चोवीस, वार बुधवार, दुपारचे वाजले सव्वा चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आवक बऱ्यापैकी आज लवकर माल आहे. चार वाजता, सव्वा चार वाजता बऱ्यापैकी माल आलेला आहे कालच्या तुलनेत. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय चालू आहे वीस किलोसाठीचा बाजारभाव. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू काय चालू आहे काय नाही. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण गाड्यांचे बाजारभाव क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बघायला मिळतील.
कुठला माल आहे?
अरे
क्या लगाएगा बता?
उमराळ्याचा काय भाव?
काय लावलंय?
चलो बाबा बसो गाड़ी में,
सहाशे रुपये लावले काका.
चलो रखो बस.
कुठला माल आहे बाबा?
सांगा ना कुठला माल आहे?
उंबराळे.
उमराले का है चांगला माल है, आर एस ने घेतला होता छह सौ रुपया लगेज खाली होएगा ना.
घेतला होता, खाली होईल ना चाळीस रुपयात?
चलो रखो.
काय करायचं? अ, कुठला माल आहे?
पाचशे एक्क्याऐंशी.
कुठला माल आहे? काय लावायचे? सहाशे अकरा, सहाशे अकरा. पाचशे रुपये लागेल की?
हे सहा सहाशे रुपये फिक्स लागले पाहिजे.
पाचशे रुपये फिक्स, एक रुपये कमी नाही.
सहाशे रुपये फिक्स लागले पाहिजे.
पाचशे रुपये फिक्स.
आर एस बांगलाला. ठीक. कुठला माल आहे काका?
मालिका जवळच आहे चिंचखेड.
चिंचखेडचा. काय भाव मागितला आज मीडियमला?
साडेचारशे.
साडेचारशे पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही, अजून नाही केला.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा झालं पाहिजे पाचशे पर्यंत मीडियम माल.
पाचशे रुपये. प्लॉट आवरत आले का बऱ्यापैकी चालू आहे?
आवडत आले आता.
ठीक आहे. नंतरच्या काही लागवड आहे का चालू होणार? काहीच नाही.
काहीच नाही आता, कांदा लावणी पाच डोक्यात तेवढं फक्त.
हा ना, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
कोणीकडे
हा, शाहू कुठली दादा?
करंजगाव
करंजवन. काय भाव मागितला आज? करंजगाव. काय भाव मागितला?
माहिती सहाशे
सहाशेने मागितला. दिला नाही का अजून?
नाही दोन साडेसहा
काय अपेक्षा आपली? साडेसहाशे पर्यंत खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे. मागचं काय बदललं कोडा शाहूचा? पहिला आहे का? किती तारखेचा प्लॉट लागवड नाही?
पोळ्याच्या दिवशी पाच.
ऑगस्ट. लेट चालू झाला का थोडा का बरोबर? साठ सत्तर दिवसामध्ये. ठीक आहे, चालेल चालेल.
सत्तर दिवस लागत.
प्लॉटची परिस्थिती कसं काय सध्या? माल निघेल का? ॲव्हरेज
ॲव्हरेज ॲव्हरेज
ॲव्हरेज निघेल, मीडियम भाव. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे बाबा?
दिंडोरीचा.
दिंडोरी. काय भाव मागितला आज?
एक हजार रुपये.
एक हजार यांना देऊन टाका एक हजार.
दोन कॅरेट आहे भाऊ असं.
ठीक. तुमचा का बाबा काय भाव मागितला? मागितलाच नाही. कुठला माल दादा? जांभुडक्याचा. काय भाव मागितला आज?
पाचशे साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
किधर का माल है?
जांभुडके.
दमौरी।
जांभुडके. ठीक. व्हरायटी कोणती दादा? पंधरा सतरा. ठीक. प्लॉट आवरत आले का चालू आहे बऱ्यापैकी?
चालू आहे आता, निम्म्यात आले.
ठीक, चलिए सेठ जी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
क्या मंडी चालू है आज की?
अब तो मंडी कुछ नहीं निकला है.
निकला ही नहीं अभी, तभी क्या निकलेगा आज?
अब देखो क्या निकलता है, क्या कहा जाए कि नहीं.
छः सौ सात सौ निकलेगा कि नहीं ऐसा?
सत्तर तक ले रहे.
पाच सौ. ठीक. काय भाव मागितला आज?
आज मागितलंय साडेपाच न.
साडेपाच नाही लोकलला का?
हा.
दिला नाही का मग अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आज आपली?
सहाच्या वाजता असं जावं अशी अपेक्षा आहे.
ठीक आहे. मग का कालचा काय भाव दिला? कालचा का परवाचा?
कालचा दिला होता चारशे ए पाचशे सत्तर न.
पाचशे सत्तर. ठीक आहे. प्लॉट चालू आहे ना अजून बऱ्यापैकी?
चांगलं आहे, चांगलं आहे.
ठीक. किती दिवस चालतील तरी अजून प्लॉट?
अजून दीड एक महिने चालू चांगले.
अजून दीड एक महिना. ठीक आहे. व्हरायटी अरे म्हणायचं नाही?
या रे माने.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
कुठला माल आहे काका?
निकडोळ, निकडोळ.
निकडोळचा. काय भाव मागितला आज?
पाचशे रुपये.
पाचशे नी मागितला. दिला नाही का मग अजून? काय अपेक्षा आप?
सहाशे साडे
साडेपाच, पावणे सहाशे ते सहाशे पर्यंत जाईल.
कितना कैरेट है भैया?
नब्बे.
सब सरी का है?
हाँ, एक सरी.
बोलो क्या लगाने का?
निकालू का कैरेट?
बोलो क्या लगाना है, बोलो.
हाँ.
बोलो क्या लगाना है?
लगाओ साढ़े छह सौ रुपया.
चलो.
सात सौ रुपया.
हाँ.
अभी अभी तुमने तो साढ़े चार साढ़े छह सौ की पावती दी ना उधर. मीडियम है, मीडियम है. तुमको क्या है ना, बड़ा बड़ा चाहिए दाना.
ঠিক আছে, মিডিয়াম আছে.
मीडियम, ये लास्ट का जाली भरा है.
মাল দেয় না কদিন.
ये लास्ट का जाली भरा है, इसलिए ऐसा है. हॅलो, राम राम. काय ते टमाटे घेऊन गेले.
হুম।
মিডিয়াম আছে.
कसे कला बा?
बरोबर ना? हा हा.
कुठला माल दादा?
करंजोन.
करंजवन डॅम. काय भाव मागितला आज मीडियमला?
साडेचारशे पाचशे.
साडेचारशे ते पाचशे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
पाचशे अकरा.
पाचशेपर्यंत. ठीक. प्लॉट आवरत आले का आता, का चालू आहे अजून?
चालू आहे अजून.
नंतरचे काही लागवड आहे का परत चालू होणार आहे का? ठीक. व्हरायटी अरे म्हणे. ओके, धन्यवाद. कुठला माल दादा सांगा ना.
अरे सांगायचं देत का लादायचंय? कुठला माल सांग की.
निगडोळ. काय भाव मागितला आज? किती दुबईला?
सातशे.
ठीक आहे. दिला नाही का मग अजून? शेट काय चालू आहे मंडी, काय चालू आहे आजची?
लोकल नाही अजून निघाले. दुबई चालू आहे सातशे रुपयापर्यंत, साडेसहाशे सातशे.
सातशे पावते देऊ राहिले का? पावत्या. ठीक. दुबईचं काय ना आपलं? कुठला माल दादा? मिळुसक्याचा. काय भाव मागितला आज?
आता चालू माहिती
इतक्यात आले का? ठीक. व्हरायटी कोणती दादा?
योगी पस्तीस आणि कीर्तिमान.
योगी पस्तीस कीर्तिमान. नवीन चालू आहे प्लॉट?
हा, नवीन चालू आहे.
ठीक.
बरोबर.
कुठला माल आहे बाबा?
वार टिटून
टिटव्याचा आहे का?
बोला राजाभाई, तुम्ही भाव बोला, बाकीचं काही नका चावलं.
लय लहान होते.
भाव का आता सहाशे रुपये लावून टाकायचे.
बरोबर आहे, लावा राजाभाई.
हम्म, बोला राजाबाई.
आमचा नाही एवढा मार्केट, चारशे एक रुपये लावू शकतो आम्ही, याच्यावर नाही.
हा बस,
मीडियम माल आहे काका म्हणून सहाशे.
पण माल सॉफ्ट किती याचा विचार करा ना.
अहो हाय
चमक पहा ना मालाला,
इकडल्या
नवा माल आहे
चमक.
मालावर नवी माल आहे म्हणून आमचे माल सॉफ्ट आहे आणि इकडल्या मालावर ठिपका आहे ना. मग आमच्या जर एकाच जाळीवर जर ठिपका तुम्हाला दिसला एखाद्या बस मग थोडा लहान घ्या, पण मग चोख घ्या.
काका, आम्ही माल पाहताना पाहूनच घेतो ना हो. आज थोडी नाही, मग आम्ही रेट देतो, मग चोकच माल घेऊ ना, हलका थोडी घेणार आहे. सांगा बरं.
सांगितलं ना मग आता द्या करून त्याच्यात काय करायचं
मग जा, चारशे एकतीस रुपये लावतो बोनी, बाकी तुमची इच्छा.
बाबा काय अपेक्षा आहे आपली?
तुमच्या मनावर आहे. एक्कावन्न द्यायचं का करून पाचशे एक्कावन्न
बरोबर, गेले ते पळून गेले.
जाऊन द्या मग पळू द्या काय.
बोला ना भाई, ए भाई बोल ना.
चारशे रुपये सव्वा चार
कुठला माल आहे काका?
माल पाठवता पाठवता पाठवता.
पाटोदा. ठीक. प्लॉट आवरत आवरत आले का आता?
हा एक आवृत्त झाली जवळजवळ.
ठीक. किती तारखेची लागवड होत्या?
ही एक दहा ऑगस्टची होती आणि एक पंधरा जुलैची होती.
हां, पंधरा जुलै, दहा ऑगस्ट.
हा, पंधरा जुलैची पूर्ण आटोपायला आता.
ठीक. प्लॉट परस आटपच आले का? ठीक. नंतरच्या काही लागवड आहे आता चालू होणार आहे?
नाही, आमच्याकडे नाही. आता नवीन विरांग व्हरायटी लावलेली आता.
लावली का?
हा, लागवड झाली आहे.
ठीक.
बांधायला आलो जवळपास.
व्हरायटी कोणती?
विरांग लावलेली आहे.
विरांग. हिवाळी का?
हिवाळी हिवाळी.
ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे आज आपली, काय भाव जायला पाहिजे?
पाचशे रुपये झाले झाले पाहिजे.
मागचा काय भाव दिला होता पुढं?
मागचा पाचशे जातो.
पाचशे रुपये. ठीक आहे, चालेल चला. धन्यवाद काका.
सावरगाव.
सावरगाव. का हो मागितला आज मोठा मीडियम?
सावरगाव एक चालू आहे पाचशे, साडेपाचशे, सहा.
पाचशे पर्यंत, साडेपाचशे पर्यंत. ठीक.
नवीन सांगा बरं का.
नवाच आहे ना माल, माल नवा आहे. व्हरायटी कोणती काका ही?
कीर्ती.
कीर्तिमान. लेटला कसं काय चालू राहिली? बऱ्यापैकी. काही प्रॉब्लेम येतो का व्हरायटी?
आवरेज नाही.
ॲव्हरेज कमी.
एकरामध्ये एवढी सा- फक्त चाळीस कॅट आली.
ठीक आहे. किती खोडा?
पावडरी तेवढेच लागत. चौथा, तिसरा, चौथा गोळा आहे.
ठीक आहे, चालेल. सेटिंग नाही भाऊ मालाला.
वराड्याने फसवलं वातावरण.
आज लय मोठा मोठा माल आणला मामा.
बरोबर.
हं, आता लहान आणला का तिकडे खाली होत नाही, मोठा आणला का तिकडे तुमचे.
नाही नाही, एका आणला नाही, दोन वकला आहे ना.
यांना जाते दोन वकले, त्यांना मिडियम.
ते आपल्याकडे जातील निकडे पाटील, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
शंभर टक्के जाऊ द्या.
याला नाही कोणी, त्याला आहे राजा भाई.
हा, सहाशे सांगितले.
जास्त सांगितलं.
हा, जास्त सांगितले.
कुठला माल आहे काका?
तीसगाव.
तिसगाव.
तुम्ही सहाशे सांगा, काय लागेल मग?
वीस रुपये कमी करा.
एवढं कुठं आहे का?
मग आहे ना.
वराठी कोणती काका?
वरटी अरे कीर्तिमान आहे.
कीर्तिमान. आवरत आले प्लॉट?
नाही, आहे, बरं आहे अजून.
ठीक. मित्रांनो, जवळपास साडेचारचा टाइम आहे आणि मंडीची परिस्थिती बघता जवळपास दोन लाईनीच्या आवक इथपर्यंत आली या झेंड्यापर्यंत. बाजारभाव जवळपास साडेचारशे रुपयेपासून तर पाचशे सव्वा पाचशे रुपयेपर्यंतचे लोकलचे बाजारभाव बघायला मिळाले मित्रांनो. दुबई मालाला बऱ्यापैकी मागणी, साडेसहाशे प्लस दुबई मालाची पावती देऊ राहिले. अशा प्रकारे सध्याची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोला काय बाजारभाव निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. पिंपळगावबसवंत तर बाजार समिती साडेचार वाजताचा अपडेट.